मुंबई उच्च न्यायालयातील रीट याचिकेमध्ये चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला जो निकाल दिला त्या निकालाचा आधार देत जे आहे स्पष्टपणे जावक क्रमांक सातशे बावन्न दोन हजार चोवीस याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान पोलीस ठाणे यांनी परवानगी नाकारलेली आहे जरांगेंना. आणि ही परवानगी नाकारताना दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की याचं उल्लंघन जर झालं तर क्रिमिनल प्रोसिजर कोड प्रमाणे आपराधिक मामला हे होऊ शकतो, रजिस्टर होऊ शकतो. त्यासोबतच माननीय उच्च न्यायालयाचा निकाल जर म्हणजे मानला नाही, अवमान केला, अपमान केला तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट खाली सुद्धा सर्व संबंधित जे कोणी लीडरशिप करतात, सर्व संबंधित जे कोणी लीडरशिप करतात, सर्व संबंधित जे कोणी लीडरशिप करतात त्यांच्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई होऊ शकते. आणि मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आज जरांगेचं आंदोलन उघडं पडलं ते कारण असं की राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांचे म्हणजे काय नात नात म्हणजे ब्लड रिलेटिव्ह असलेले रोहित पवार आज कसं काय काल ईडीच्या कार्यालयात होते, आज मात्र ते आझाद मैदानात पोहोचले. ते जे पाणी देत आहेत ते पाणी कोणतं देत आहेत, ते राजकारणी पाणी. ह्याच्यावर लक्षात ठेवलं पाहिजे की ह्याच्या मागे सगळ्यात मोठा राजकीय डाव आहे. आणि म्हणून परीक्षेच्या दिवसामध्ये जरांगेने जे काही चालवलेलं आहे, मला माहिती नाही जरांगेला म्हणजे अभ्यास, परीक्षेच्या पूर्वीचा अभ्यास किती महत्वाचा असते जरांगेला माहिती आहे की नाही, पण मला माहिती आहे, कारण मला जास्त लेकरं नाहीत, चार पाच लेकराचा मी बाप नाही, दोनच लेकराचा बाप आहे, म्हणून मला माहिती आहे की लेकरू शिकवण्यासाठी लंडनला पाठवण्यापर्यंत शिकवण्यासाठी किती लेकराचा अभ्यास घ्यावा लागतोय, किती जागेवर बसून त्या लेकरावर लेकराची काळजी घ्यावी लागते. माझी झेन जेव्हा लंडनला जायला निघाली आहे तेव्हा मला माहिती आहे की किती हातावर जपावं लागतं लेकराला अभ्यासासाठी. त्याच्यामुळं मराठा समाजातली मुलं असोत, ब्राह्मण समाजातली असोत, बौद्ध समाजातली असोत, कोणताही समाज असो, ओबीसी असोत, मुलांच्या शिक्षणाच्या काळामध्ये असा म्हणजे मानसिक अपराध कुणीही करू नये. आणि त्याही पुढे जाऊन जेव्हा न्यायालयाने सांगितलं तेव्हा तर करूच नये. आणि मला हे म्हणायचं आहे की एका बाजूला स्वतः सांगायचं की जायचं नाही आणि लोकांमध्ये संभ्रम पसरवायचा की चला चला, हे जे चाललेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे, हे षडयंत्र ओळखा. म्हणजे जरांगे आज प्रसार माध्यमांना काय सांगितलं जरांगेंनी स्पष्टपणे की तुम्ही जाऊ नका, म्हणजे म्हणजे वाशीत थांबा. आणि दुसरीकडे काय सांगतायत म्हणजे पर म्हणजे इतरांना इतरांमध्ये काय मेसेज आहे, पुढे चला पुढे चला. सांगण्याचं कारण हे आहे की स्वतःला वाचवायचं आणि इतरांना तोफेच्या तोंडाला द्यायचं. अरे करिअर महत्वाचं आहे. मुलांवर एकदा गुन्हे दाखल झाल्यानंतर मुलांचे किती हाल होतात. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या काळामध्ये नामांतराचं आंदोलन झालं, तीन पिढ्या गुन्हेगारीमध्ये ढकलल्या गेल्या, आंदोलनांच्या गुन्हेगारीमध्ये ढकलल्या गेल्या, त्यांचा काही दोष नव्हता, हे लक्षात ठेवलं पाहिजे.